सरकारी आदर्श प्राथमिक मराठी शाळा येळ्ळूरवाडी येळ्ळूर या ठिकाणी आज आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करीत आहोत. या अनुषंगानं आमच्या शाळेतील विद्यार्थी तुमच्यासमोर काही प्रयोग घेऊन आलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूयात.
नमस्कार टीचर, माझे नाव सलोनी प्रकाश मालुचे, इयत्ता सातवी. राष्ट्रीय विज्ञान दिन हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारतात साजरा केला जातो. याच विज्ञान दिनानिमित्त माझ्या सहकारी मैत्रिणी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहेत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कल्याणी परशुराम कणबरकर. आम्ही इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी आहोत. माझ्या सहकारी मैत्रिणींची नावे आहेत श्रद्धा पाटील, सलोनी मालुचे.
आम्ही फुफ्फुस कसे कार्य करते ते पटवून देणार आहोत. चला तर मग पाहूया फुफ्फुसाचे कार्य.
शरीरातील कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त हृदयामार्फत फुफ्फुसामध्ये येते. फुफ्फुसामध्ये रक्तातील कार्बन डायऑक्साईड काढून ऑक्सिजन पुर पुरविले जाते व हे रक्त हृदयामार्फत सर्व शरीरभर प पोचविले जाते. चला तर मग पाहूया आता.
म्हणजे याच प्रमाणे श्वसनाच्या वेळी जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा काय होते, बरगड्या आपोआप वर उचलल्या जातात आणि छातीच्या पोकळीमध्ये ती हवा भरली जाते, म्हणजे ऑक्सिजन हवेच्या रूपात आत येतो. आणि उच्छ्वास जेव्हा आपण श्वास बाहेर सोडतो तेव्हा काय होते, बरगड्या पूर्वी स्थितीला म्हणजेच बरगड्या खाली येतात आणि हवा बाहेर सोडली. तर खूप चांगला प्रयोगाच्या रूपाने तुम्ही फुफ्फुसाची माहिती दिलेली आहे.
तुमचे धन्यवाद. आम्ही आता पुढच्या प्रयोगाकडे वळूया.
नमस्कार टीचर, माझे नाव देवयानी विजय पाटील, इयत्ता सातवी. माझे सहकारी आहेत मानवी व सा साक्षी. आम्ही पदार्थाची घनता हा प्रयोग करणार आहे. यापुढील माहि यापुढील प्रयोग माझे सहकारी सांगेल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानवी महादेव चिट्टी. या या प्रयोगासाठी वापरले जाणारे साहित्य तीन ग्लासेचे ग्लास व मिठा मीठ आणि तीन अंडी आहेत.
काय काय करायला सांग. सर्वात प्रथम मी काय घेतलेलं आहे?
याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
हम्म
एक चमचा मीठ.
दुसऱ्या ग्लासमध्ये
दुसऱ्या ग्लासमध्ये दोन चमचे मीठ.
त्याच्यात पाणी आणि जरा घालायचं होतीस मधल्या याच्यात. आता
आता ह्याच्यामध्ये मीठ नसलेल्या ग्लासमध्ये आम्ही असं अंड घातलेलं आहे.
ते काय होतंय?
ते खालती जाऊन बसतंय.
नंतर सांगते.
ते तळाशी
तिन्ही सगळं एक
हम्म
ह्याच्यामध्ये
आता या ठिकाणी यांनी प्रयोग सादर केलेला आहे की पहिल्या ग्लासमध्ये दोन चमचे मीठ घातलेला, दुसऱ्या ग्लासमध्ये एक चमचे आणि तिसरा ग्लास हा फक्त निव्वळ शुद्ध पाणी आहे म्हणून समजू शकता. तर इथं पाहू शकता की पहिल्या ग्लासमध्ये जे मिठाचं प्रमाण जास्त होतं तिथं अंडे हे थोडंफार तरंगत आहे आणि दुसऱ्या ग्लासमध्ये जरासं वर म्हणजे कमी प्रमाणात आहे आणि तिसऱ्या ग्लासमध्ये ते तळाशी टेकलेलं आहे.
जरा बरं
यावरून आप, आपल्याला काय दिसून येते की
की मिठाची घनता जास्त असल्यामुळे
म्हणजे पाण्यात जेव्हा आपण मीठ घालतो तसं बघितलं तर पाण्याची घनता एक प्रमाण असतंय.
त्यावेळेला
मीठ जेव्हा घालतो मग पाण्याची घनता, मीठ घातलेल्या पाण्याची घनता निश्चितच जास्त होते, म्हणजे एक पॉईंट दोन. ठीक आहे, अशा रीतीने हा प्रयोग इथे यांनी सादर केलेला आहे. धन्यवाद. हम्म
नमस्कार, माझे नाव यशराज विनायक सैनिकर, इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहोत. आपण आम्ही सर्व सहकारी या प्रयोग केलेले आहेत.
हम्म
या याला ड्रोन म्हणून ओळखले जाते.
हम्म
याच्या याच्या भोवती माझा सहकारी सांगेल.
हम्म
नमस्ते, श्री माझे नाव श्रेयस सोमनाथ कुरंगी.
हा
आम्ही सगळं मिळून ड्रोन करले आहे.
हम्म हम्म
आम्ही आईस्क्रीमचे काट्या, मोटर, पंखा,
हा हा चार मोटर्स आहेत. हा, पंखे वापरले. हा
कसलं मोटर आहे बाळी? हे कसलं मोटर आहे?
ते हे फिरायचे मोटर.
हा, डीसी मोटर्स असतात, लहान मोटर्स आहेत.
डीसी मोटर म्हणतात त्याला.
हा, ठीक आहे.
हा, आणि हे कुठून आणलास?
आणि ते दुकानातून आणलेले.
हम्म
हा, आणि त्याला काय जोडलायस?
आणि वायर.
वायर जोडलेलं. आणि काय हे काय आहे?
शेल.
हम्म हम्म
बॅटरी. बर, सुरुवात कर तुझ्या प्र- ह्याला प्रयोगाला.
हम्म
आता तू काय करायला लागलायस?
मी आता जोडालो.
हम्म.
हम्म
आता जोडल्यावर काय होईल?
हे फिरेल.
हा,
हम्म हम्म अशा रीतीने
हे फिरेल.
सेल मार्फत विद्युत प्रवाह पोहोचवला गेलाय आणि हे पंखे फिरत आहेत. तर सुरुवात चांगली आहे म्हणायची. याने एवढा
एफर्ट घातलेला आहे.
एफर्ट घातलेले आहेत आणि अशा रीतीने हे ड्रोन स्वरूपाचं उपकरण तयार केलेलं आहे. त्यांच्या भावी भावी आयुष्यामध्ये चांगलं शिकून त्यांनी खरंच ड्रोन तयार करावं अशी शुभेच्छा देत आम्ही पुढच्या ग्रुपकडे वळूयात.
नमस्कार टीचर, माझे नाव समीक्षा सागर धामणेकर, इयत्ता सातवी. माझ्या सहकाऱ्यांची नावे सिद्धी पावले, वैदेही लोहार. आज विज्ञान दिनाबद्दल आम्ही अशुद्ध पाण्याचे शुद्धीकरण हा प्रयोग सादर करत आहोत. यानंतर माझी सहकारी सिद्धी पावले सांगेल.
नमस्कार टीचर, माझे नाव सिद्धी पावले व या साहित्यांची मी ओळख करून देते. यामध्ये वाळू, दगड व कापड आहे व पुढील प्रक्रिया वैदेही दाखवेल.
नमस्कार, माझे नाव वैदेही वैदेही आहे. तर आम्ही इथं दूषित पाणी घेतलेले आहे. आता आम्ही हे
हा, पूर्ण दूषित आहे.
हे आम्ही दूषित पाणी घेतलेले आहे. आता आम्ही याला शुद्ध कसे करायचे सांगते. याच्यामध्ये वाळू, मोठे दगड व लहान दगड व कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता हे पाणी आम्ही ह्याच्यामध्ये ओतणार आहे. तर खालती तुम्हाला दिसत असणार,
होतो होतो होतो.
खालती दिसेल तुम्हाला की शुद्ध पाणी हळूहळू येत आहे.
शुद्ध पाणी.
ठीक आहे, छान माहिती सांगितली. नक्कीच अशा प्रकारचे छोटे छोटे उपक्रम तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी उपयोगी ठरतील. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. वळूया पुढच्या ग्रुपकडे. तर हा ग्रुप आहे इयत्ता सहावीचा. पाहूया यांनी काय करून आणलंय.
नमस्कार, माझे नाव श्रीषा. आज आपण येथे पदार्थाची घनता हा प्रयोग करणार आहोत. तर माझ्या सोबतीला सहकारी संजना, संस्कृती आणि समृद्धी या आहेत. तर या प्रयोगाच्या प्रयो प्रयोगाला लागणारे साहित्य संजना सांगेल.
नमस्कार, माझे नाव संजना मनोहर पाटील. मी या प्रयोगाला लागणारे साहित्य सांगणार आहे. दोन ग्लास आणि फेमिकॉल व कोल्ड पाणी व नॉर्मल पाणी.
नमस्कार, संजनाने सांगितल्याप्रमाणे आपण इथे दोन ग्लास घेतलेले आहेत. एका एका ग्लासमध्ये आपण कोमट पाणी व दुसऱ्या ग्लासमध्ये आपण थंड पाणी घेतलेले आहे.
हे कोणतं पाणी आहे?
हे कोम कोल्ड.
हे थंड पाणी आहे आणि हे कोमट पाणी म्हणजे नॉर्मल पाणी आहे म्हणते.
हां हां.
ठीक आहे.
तर दोन्ही दोन्ही पाण्या दोन्ही ग्लासमध्ये थो गम घालायचं आहे.
तर आपल्याला यामध्ये दिसून येते की कोमट पाण्यामध्ये गम तरंगतो व थंड पाण्यामध्ये गम खाली जातो.
ठीक आहे, याचं निश्चितच मी डिटेलमध्ये उत्तर तुम्हाला क्लासमध्ये देईन.
नमस्कार, तर आपण इथे सॅनिटायझर हा याचा वापर कसा करायचा ते सांगणार आहे.
मगाशी टीचरनी म्हटल्याप्रमाणे एक सॅनिटायझरचा खरा अर्थ लोकांना कोरोनाच्या काळातच <laughs>
कोरोनाच्या काळातच कळला खरा अर्थ सॅनिटायझर.
कोरोनाच्या काळात हा सॅनिटायझर सॅनिटायझरचा खूप उपयोग झाला.
काय असतंय सॅनिटायझर मध्ये?
हा ठीक आहे, ठीक आहे, आधी प्रयोग करूया, तिथे स्टॉप करावा लागेल. सॅनिटायझर मध्ये असं काहीतरी असेल ना, अल्कोहोल आहे आणि ते ज्वालाग्राही आहे.
नमस्कार, माझे नाव गौतम चांगदेव हुंदरे. आमच्या प्रयोगाचे नाव आहे व्हॅक्यूम. पुढचा पुढचा प्रयोग आमचा माझा सहकारी करेल. माचीस. तर याच्यामध्ये व्हॅक्यूम क्रिएट होतं आणि त्या तो बॉल त्याला ओढून, ते ग्लास त्याला ओढून धरतं.
कशामुळे उडून धरते सांग बघूया.
वा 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 वा, व्हॅक्युम कसं क्रिएट झालं? जेव्हा तुम्ही आग घातली त्याच्यात, त्याच्यातील हवा तापते आणि वरच्या दिशेने जाते आणि तिथं काय होतंय नक्की व्हॅक्युम क्रिएट होतंय, म्हणजे पोकळी निर्माण होते.
आग घातलो, वरच्या दिशेने जाते.
ठीक आहे, छान प्रयोग आहे. वळूयात, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. वळूयात पुढच्या ग्रुपकडे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विरेन बालकृष्ण नंद्याळकर. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घनता. आपण आपण आता प्रयोग करणार आहे.
हे खारट पाणी.
एका ग्लासमध्ये तुम्ही काय घातलंय? मीठ घातलंय काय?
होय.
होय. आणि एका ग्लासमध्ये फक्त पाणी आहे. ठीक आहे, इथं पाहताय की पहिल्या ग्लासमध्ये फक्त शुद्ध पाणी आहे आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ आहे. अशा रीतीने या पाण्यामध्ये मीठ घातल्याने पाण्याची घनता वाढते आणि निश्चितच लिंबूची घनता पाण्यापेक्षा कमी झाल्याने लिंबू ते पाण्यावर तरंगताना तुम्हाला दिसत आहे.
इथे तुम्ही पाहू पाहू शकता, साध्या पाण्याची घनता कमी असते व लिंबूची घनता जास्त असते, म्हणून लिंबू तळाशी जातो.
हा हा हा
खारट पाण्याची घनता जास्त असते व लिंबूची घनता कमी असते, म्हणून लिंबू वर
हा
तर
तरंगताना दिसतो.
ठीक आहे, अशा रीतीने हा प्रयोग यांनी दाखवलेला आहे.
वाळलेला लिंबू.
तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी हार्दिक शुभकामना.
माझे नाव गौतम चांगदेव उंदरे आहे. आम्ही या प्रयोगासाठी एक ग्लास व एक कागद घेतलेला आहे.
हम्म
ह्याच्या पुढचं माझं सहकार्य करेल.
अशा रीतीने तुम्हाला धूर असं धबधब्याच्या स्वरूपात इथं पडताना दिसत आहे.
हा, कसली क्रिया होत आहे इथं?
इथं त्याला त्या धुरटाला जायची वाट दिसेना म्हणून त्या ग्लासमध्ये येऊन तो पडायला, तो आम्हाला पाण्याच्या स्वरूपात दिसायला.
हम्म. हो हो इथं काहीतरी आगळं वेगळं आम्हाला पाहायला मिळालंय. खूप मोठा बॉक्स दिसतोय आणि आतमध्ये काहीतरी साहित्य आहे आणि अशा रीतीने हा. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव प्रशांत आनंद पाटील. मी जे आज इथं बॉक्समध्ये जे दाखवणार आहे ते जो तुम्ही पाऊस म्हणून पाहता तो कसा तयार होतो व कसा कोसळतो याचेच मी वर्णन करणार आहे.
हा हा
पहिला आधी समुद्रातील पाण्याची वाफ होऊन वर जाते, मग त्यांचे ढग तयार होतात, मग ते ढग विखरतात. ते ढग विखरल्यानंतर मग जेव्हा त्यांना थंड वारा लागतो तेव्हा ते खाली कोसळतात. प ते त्यांचे रूपांतर पावसाच्या थेंबामध्ये होते.
वा, वा, वा. छान.
खूप छान, खूप छान.
मग तेच पाणी तेच पाणी नदी नाल्यातून वाहून परत समुद्राला जाऊन भेटते.
उजड सोडा रे, उजड सोडा.
पुन्हा तिथं समुद्रात येते. अशा रीतीने खूप छान रीतीने इथं धुराच्या स्वरूपात त्याने पाण्याची वाफ बनवलेली आहे. धूर वर जाताना कदाचित तिथं थोडंफार दिसत नसेल, पण धुराच्या सहाय्याने त्यानं पाण्याच्या वाफेची निर्मिती केलेली आहे आणि इथं ढग सुद्धा त्यांनी सुंदररीती तयार केलेला आहे.
सरकार आहे तुम्हाला
ढगांचे विखुरणे शेवटी या छोट्याशा बॉटलद्वारे परत त्यांचं पावसात रूपांतर होऊन नद्या नाल्याद्वारे ते परत आपल्याच मातृभूमीला म्हणजे समुद्राला येऊन भेटतंय. खूप छान रीतीने प्रयोग सादर करण्यात आलेला आहे. यासाठी तुझे खूप खूप अभिनंदन मित्रा.
नमस्कार, माझे नाव नागराज चिदंबर धबाले. आज मी डी सी मोटरचे ऋण व धन ध्रुवावरील परिणाम माझ्या मित्र रिद्धीसोबत दाखवणार आहे.
हम्म.
मी यासाठी घेतलेले आहे एक पॉईंट पाच वोल्टची बॅटरी व एक डी सी मोटर व त्यासाठी एक पंखा घेतलेला आहे.
हा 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 बाबा हम्म.
हा आपला धनध्रुव आहे व हा ऋणध्रुव आहे.
हो हो
आपण ऋणध्रुवा
अशी पोझिशन केली.
अशी पोझिशन केली असता पंखा ह्या साईडला फिरतो
पंखा म्हणजे असा फिरायला. हा
आणि जर आपण हीच बॅटरी उलटी करून दिशा धनध्रुवाचा व ऋणध्रुवाचा दिशा बदलली असता पंखा उलटा फिरतो.
हा उलटा फिरायला लागतोय, म्हणजे त्याच्या फिरण्यात सुद्धा बदल होतो.
का ते का तशी फिरते? What's the reason behind that?
कशामुळे असणार? हम्म
अन्न सुरुवात.
नॉर्मली तुम्हाला काय सांगितलं होतं की विद्युत प्रवाह कोणत्या दिशेने,
धनध्रुवाकडून.
म्हणून ऋण ध्रुवाकडे. मग ध्रुव बदलल्यामुळे विद्युत प्रवाह सुद्धा वेगळ्या रीतीने म्हणजे वेगळ्या दिशेने वाहायला लागतोय आणि पंख्याचा फिरण्याचा मार्ग बदलतो.
तर या ठिकाणी इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी तुमच्यासमोर थांबलेल्या दिसत आहेत. पाहूया यांनी कोणता प्रयोग तुमच्यासमोर घेऊन आलेले आहेत.
नमस्कार, माझे नाव चैत्राली उदय हुंद्रे. आज आम्ही राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त एक प्रयोग करून दाखवला आहे. तो प्रयोग माझ्या सहकारी करतील. माझ्या सहकार्याचे नाव श कुमारी श्रावणी स्वराली धनलक्ष्मी. आता पुढची माहिती धनलक्ष्मी सांगेल.
नमस्कार, माझे नाव धनलक्ष्मी परशुराम तोपिनकट्टी. आमच्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याचा पृष्ठीय ताण.
हम्म.
आमच्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: चेहऱ्यासाठी वापरली जाणारी पावडर, एक ताट, पाणी आणि आंघोळीचे साबण.
हम्म.
एक ताट घ्या, त्या ताटामध्ये पाणी घाला.
घाल की तू.
त्या ताटामध्ये पावडर टाका.
तर या पाण्यावर ही पावडर तरंगताना दिसत आहे.
ती पावडर तरंगताना दिसत आहे.
हा, हम्म.
ती अशा प्रकारे.
हम्म.
पाण्याचा पृष्ठीयता नसल्यामुळे हे असे होत आहे.
हम्म.
आता आंघोळीचे साबण बोटाला लावा.
साबण भिजवला.
त्या बोटाने पाण्याला स्पर्श करा. आता नेमके झाले काय?
पाण्याच्या वरच्या बाजूला ठेवा, तेव्हा तिथला पृष्ठीय ताण कमी होतो आणि पावडरचे जे कण आहेत ते दूर फेकले जातात.
हम्म.
नमस्कार, माझे नाव वृंदा प्रकाश गौरव. माझ्या सहकाऱ्यांची नावे गौतमी, आदित्य, साक्षी. यापुढील मा माझी सहकारी गौतमी सांगेल.
ह्यामध्ये लागणारे साहित्य: दोन ग्लास घ्या, त्यामध्ये दोन लिंबू घ्या, त्यामध्ये पाणी.
हम्म.
दोन ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला, मी त्याच्यामध्ये मीठ घाला. एका ग्लासमध्ये मीठ.
सगळं घाल गं.
हा प्रयोग खूप पॉप्युलर दिसतोय. पाण्याच्या घनतेवरील हा प्रयोग. मीठ घातल्याने काय होते? पाण्याची घनता वाढते.
वाढते.
हम्म.
हॅलो हॅलो अजून.
हम्म.
दोन्ही ग्लासामध्ये लिंबू घाला.
हम्म. इथं पहिल्या ग्लासमध्ये पाहतोय की पाण्याची घनता मिठामुळे वाढलेली आहे आणि दुसऱ्या ग्लासमध्ये जे नॉर्मल पाणी आहे तिथं लिंबू बुडलाय आणि इथं लिंबू तरंगतोय. यावरून काय कळतंय? मिठामुळे पाण्याची घनता वाढली.
वाढली.
खूप छान. जाऊया पुढील ग्रुपकडे. इथं तुम्ही पाहू शकता इयत्ता पाचवीच्या छोट्याशा मुली तुमच्यासमोर एक प्रयोग घेऊन आले.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी कल्लाप्पा कोरड, इयत्ता पाचवी. आज आम्ही उदासीकरण प्रयोग करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य माझी मैत्रीण प्रणाली सांगणार आहे. एक ग्लास व व हळद व निरमा
हा इथं घेतलेले आहे. हा
ग्लासामध्ये पाणी ओतत आहे.
हा, व्हेरी गुड.
घाल. आम्ही बघत आहोत.
त्याच्यानंतर काय घालणार आहेस तू?
हळद.
दोन चमचे घाल. हे काय आहे?
हळद.
हळद.
हळद पावडर.
आता हे मी मिक्स करत आहे.
हा हा
इथं रंग तुम्ही पाहू शकता. कसला झालाय रंग आता?
पिवळा.
पिवळा झालाय.
मिक्स नाही, स्टिर. हा.
हा,
स्टिरिंग.
त्यानंतर मी निरमा घालणार आहे.
सर्फ पावडर घालणार आहे.
बस बस बस.
अरे बापरे, रंगच बदलला झटक्यात. हळदीमध्ये काय असतंय? आम्ल असतंय आणि हा जो पदार्थ आहे हा अल्कली आहे.
आम्ल आणि अल्कली संयोग.
म्हणजेच दोन्ही मिळून उदासीनी क्रिया होते, पण हा रंग त्याला प्राप्त होतो. पिवळा रंग जाऊन असा हा लाल रंग प्राप्त होतो.
लाल रंग.
कळलं? हळदीमध्ये आम्ल असतंय आणि हे जे निरमा वगैरे असतं ना, त्याच्यात अल्कली पदार्थ असतात, हायड्रॉक्साईड्स.
Very good.
छान. ओके.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमी सुनील चतुर, इयत्ता पाचवी. आज आपण आपण प्रयोग करणार आहे. माझी सहकारी मैत्रीण साक्षी गोरल आहे.
तर काय काय साहित्य आहे?
पाणी, एक बॉटल बॉटलमध्ये पाणी, फुगा व इनो.
इनो.
आपण इनो घालत आहे.
हा हा, इनो घातला फुग्यामध्ये.
हा,
ठीक आहे.
Very good.
वा वा वा, खूपच छान प्रयोग केलाय की. थोडा आता कशामुळे काय झालं हे?
ते इनो पाण्यामध्ये इनो
इनोमुळे काय तयार होतंय?
हा
इनो पाण्यामध्ये इनो घातल्यामुळे मुळे त्या
हा, पाण्याशी प्रक्रिया करते आणि वायू मुक्त होतो. कोणता काय ते डिटेलमध्ये नंतर जाऊया.
गॅस रिलीज होत आहे.
पण इनोचा वापर अँटासिड म्हणून करतात. जळजळायला लागलं छातीत, पित्त म्हणजे काय म्हणतो ना, ऍसिडिटी झाली की नाही इनो घेतो, गॅस रिलीज करायला हा पदार्थ मदत करतो. मिल्क ऑफ मॅग्नेशिया वगैरे भरपूर गोष्टी आहेत, आपण नंतरच्या क्लासमध्ये शिकूयात.
नाही, ते
त्यामध्ये आपण पाणी घालणार आहे.
हम्म
आता तेल घालायला बघा सर.
हे तेल.
हम्म तेल पाण्यावर पोहायला लागते.
तेल पोवा लागले का? पोवा लागले तर डेन्सिटी त्याची जास्त आहे.
हम्म पाण्याची घनता तेलापेक्षा जास्त असल्यामुळे तेल पाण्यावर तरंगतं.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया कुमार उगाडे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे ज्वालामुखीचे अम्लीय प्रमाण प्रमाणात विस्फोट.
हम्म
यामध्ये लागणारे साहित्य, मी एका एका पा बॉटलीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये विम लिक्विड, शॅम्पू, खा खाण्याचा कलर घातला आहे.
हम्म
हॅलो बाळा.
इथं एक वेगवेगळ्या प्रकारचं मिश्रण इथं घातलेलं आहे.
यामध्ये आता खायचा कलर आणखी घालू.
हम्म हम्म
यानंतर यामध्ये बेकिंग सोडा.
हम्म याच्यामध्ये इनो घालायचा आहे.
होय की ग, पाणी अजून एवढं लाग.
इथं पाहू शकता अशा रीतीने ज्वालामुखीचा उद्रेक या ठिकाणी झालेला आहे. अशाच रीतीने माझ्या मते ज्वालामुखीचे विस्फोट होत असावेत. आणि
व्हेरी गुड क्लॅप.
खूप छान प्रयोग, सुंदर, अतिसुंदर.
धन्यवाद श्रेया.
श्रेया, तुझे अभिनंदन या प्रयोगासाठी. इथं बा पाहू शकता बाळ राधिका तुमच्या समोर आहे. ठीक आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव राधिका आहे.
हा,
माझ्या प्रयोगाचे नाव पाणी शुद्धता,
पाण्याचे शुद्धीकरण. ठीक आहे.
पाण्याचे शुद्धीकरण.
हा
प्रयोगाला लागणारे साहित्य ग्लास, बॉटल,
हा हा
गम
हा
व कवर.
हा फिल्टर आता यांनी इथं मस्तपैकी फिल्टर्स तयार केलेले आहेत आणि वरची इथं वरच्या बुचचा वापर यांनी चावीप्रमाणे करत आहेत.
बघितलं, पॅक कर आता, पॅक कर आणि पॅक.
मस्तच. आता तिथं बुच घातल्याबरोबर काय होतंय, नळ बंद झालेला आहे.
नळ बंद झाला. हा.
एअर.
मग हवेचा दाब संपतो ना तिथं बुच घातल्याबरोबर, मग पाण्याला बाहेर पडण्यासाठी जो जोर लागतो तो मिळत नाही.
हे केले तिनं.
ठीक आहे, छानच मस्तच अक्वा गार्डच तयार केलेला आहे. अभिनंदन बाळ राधिका. पुढील पुन्हा पाचवीचा ग्रुप आहे, पाहूयात कोणता प्रयोग ते.
नमस्कार टीचर, माझे नाव आदिती आहे.
होय.
माझ्या सहकाऱ्यांचे नाव आहे श्रावणी, खुशी.
हम्म
माझ्या शाळेचे नाव सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा येळ्ळूरवाडी येळ्ळूर. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पृष्ठीयता. मा पृष्ठीयता.
पृष्ठीय ताण.
इथं आहे ताट व साबण व पाणी व पावडर.
हम्म हा
माझी सहकारिणी पुढील खुशी सांगणार आहे.
हा हा
एक एक ताट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी
हा हा पाणी ओतलेलं आहे अशा रीतीने. थोड्याच वेळात
नंतर पावडर घालतो.
पावडर पण घालणार आहेत जवळजवळ मागच्या पण.
कोणती पावडर आहे ती?
हा हा हा
टॅल्कम पावडर म्हणायचं, पॉन्ड्स ब्रँड आहे.
हा.
इथं पाहू शकता पावडर इथं तरंगताना दिसत आहे. बस की बस की किती वेस्ट करशील, बस.
जर पीठ घातलं तर होईल काय?
हा पिठाला पण चालतंय.
हा.
इथं पाण्यामध्ये बोट बुडवलेलं आहे, आता साबणाला ती बोट लावेल. हम्म अशा रीतीने मस्तच, जबरदस्त.
छान आलं बघा.
स्टार झाला.
हा अशा रीतीने पाहू शकतो की खूप छान, खूप छान.
हे मगाशी जॉन्सन्स बेबी सोप होतं नाही, त्यात अल्कलाइन प्रमाण कमी असतंय.
अशा हा हो, कोणत्याही अग्नीचा वापर न करता केलेले हे पदार्थ छान छान आहेत. खरंच खूप छान रीतीने हे पदार्थ यांनी बनवून आणलेले आहेत. याची माहिती तेच देतील.
आम्ही अग्नी न वापरता केलेले पदार्थ चिगळी,
हम्म हम्म सांगा. हा, दही, श्रीखंड, वा,
श्रीखंड आणि कलिंगडाचा ज्यूस, रसनाचा ज्यूस आणि आमरस आणि अलिपाक, कोकम ज्यूस, रसना.
कलिंगड ज्यूस, हम्म हा, अलिपाक, हम्म आणि हे हे पण रस.
हे पण रसना.
थांबा, खूप छान रीतीने शेवट गोड केलेला आहे.
वा वा वा, छान.
खरंच या मुलींचे खूप खूप <laughs> धन्यवाद.